स्वतःच्या रक्ताने काढलेल्या चित्रांसह गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी आता डॉक्टर संतोष कटारे हे प्रयत्न करतायत. कलात्मकतेला समर्पित अनोख्या प्रयोगातून समाजसेवेचा नवा आदर्श निर्माण करणारे चित्रकार डॉक्टर संतोष कटारे यांनी आपल्या स्वतःच्या रक्ताने तयार केलेली विविध महापुरुषांची चित्रे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी पाठविण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. नवी दिल्ली येथे आयोजित एका भव्य पुरस्कार सोहळ्यात माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू जोंडी रोड्स यांच्या हस्ते डॉक्टर संतोष कटारे यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी त्यांनी आपल्या अनोख्या चित्रकलेबद्दल उपस्थितांना माहिती दिली. स्वतःच्या रक्ताचा उपयोग करून ऐतिहासिक आणि प्रेरणादायी महापुरुषांची प्रतिमा साकारण्याची ही केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात चर्चेचा विषय ठरते. या दुर्मिळ आणि क्रांतिकारक कलेला जागतिक पातळीवर मान्यता मिळावी या उद्देशाने डॉक्टर कटारे यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी अर्ज दाखल केलाय. या आगळ्या वेगळ्या आणि प्रेरणादायी कार्याबद्दल डॉक्टर कटारे यांचं विविध क्षेत्रातून कौतुक केलं जात आहे. कला आणि समाजसेवेच्या संगमातून उभ्या राहिलेल्या या अभूतपूर्व उपक्रमाने एक नवीन इतिहास रचण्याची आशा व्यक्त केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.